गाड्या सुटल्या आणि एक मध्ये लढत चालू झाली. हनुमान यात्रेनिमित्त पांगरखेला पांगरखेलकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. एक वरती बुध रणसिंगवाडी, दोन वरती राजापूर, तीन वरती मोर, चार वरती भाले आणि पाच वरती भूतकर आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत लढत लढत. गाड्या सुटल्या. तीन आणि चार वाले, तीन आणि चार वाले, तीन आणि चार वाले गाड्या लगेच आणायच्या आहेत. लढत चालू गाडी क्रमांक दोन पळतोय आणि दोन मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. एक वरती आंबलेवाडी करत सुंदर गाडी पळते डमरूची. चला तीन आणि चार वाले गाड्या आल्या. गाडी क्रमांक या मैदानात चार सुटलाय आणि चार मध्ये लढत चालू आहे, लक्ष द्या. सुंदर अशा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक चार पळतोय. गाडी क्रमांक तीन सुटला. एक वरती वारजे पुणे, दोन वरती बुध करंजोडा, तीन वरती रामोशीवाडी, चार वरती राजापूर आणि पाच वरती बोबडेवाडी. चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाडी पळतीये. सहा लावा, सहा लगेच लावून घ्या मागे आणि मैदान मोकळे करा. पाच पळतोय. एक वरती कांबळेश्वर, दोन वरती बोथे, तीन वरती नवलेवाडी होलेवाडी, चार वरती भोसे आणि पाच वरती दर्जाई. लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत. लढत लढत चालली. गाडी क्रमांक सहा पळतोय आणि सहा मध्ये गाड्या पळतायत पाच. एक गाडी बाद झाली. चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. लढत हनुमंत सेठ चव्हाण बोथे याच्यावरून या ठिकाणी कांदा ड्रायव्हरने सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल पाचशेचा इनाम. गाड्या सुटल्या. गड क्रमांक सात सुटला. बापू बापू तुम्ही स्टेजकडे या. सात पळतोय आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या सांगवीकरांचा घरचा साज शंभो आणि सुंदरची गाडी.
गाड्या सुटल्या, आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या. एक वरती बूथकर आहेत, दोन वरती फरतरवाडी बूथ, तीन वरती भादळे, चार वरती सातारा आणि पाच वरती खटाव.
अरे किती बाहेर वडतय ते वासरू.
मागून आलेल्या गाड्या बघा. आणि नऊ मध्ये चार गाड्या पाहतात, चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडं नऊ नाही, हा गाड्या सुटल्या. एक गाडी बाहेर गेली, दुसरी गाडी गेली, आता एकच गाडी पळतीये, ती पण सरळ आली तर ठीक. जलबाई पावसाला कधी सुरुवात होऊ शकते? घ्या जरा गती घ्या. आणि लढा चालू आहे, एक गाडी बाहेर गेली. पप्पू ड्रायव्हर ललगुणकरांनी, त्याबद्दल विकास आबा जाधव बादशाह बैलाचे मालक यांच्याकडनं पप्पू ड्रायव्हर साठी पाचशेचा इनाम आहे आणि समालोचन करताना दोनशे आहेत. मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक बारा सुटला, बारा सुटला. लढत चालू झाली, लक्ष द्या. सुंदर गाडी पळते रेवाची, सुंदर अशी लढत लढत आणि निर्विवाद वर्चस्व आणि तेरा मध्ये लढत चालू झाली, लक्ष द्या. एक बाद, त्यानं दुसरा बाद केला, तिसरा बाद झाला, चौथा एकटाच पळतोय आणि त्याचं निर्विवाद असं वर्चस्व, तो पण बाद झाला, अख्खा गट बाद झाला. धन्यवाद. आता मागे लगेच पंधरा लावून घ्या. चौदा मध्ये चार गाड्या पळत आहेत. एक वरती बुटकर आहेत, दोन वरती राजापूरकर आहेत, तीन वरती पुसेगाव, चार वरती बेलमाची आणि पाच वरती वर्धनगडकर. एकामुळे दुसऱ्याचं नुकसान. सुंदर गाडी पळतीये डोंगर वस्ती वर्धनगडकरांच्या किसनाची. गाड्या सुटल्या, पंधरा सुटला.
हा अख्खा गटच बाद या.
पंधरा पदू आहे आणि पंधरा मध्ये लढत चालू आहे, लक्ष द्या. एक मध्ये लढत चालू झाली, लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक सोळा पळतो आहे आणि सोळा मध्ये सुंदर गाडी पळतीये, उंबरमाळीकरांची गाडी. लढत चालू आहे, लढत झाली. मागून गाड्या आली पाली. सतीश वडेकर सरपंच उंबरमाळे यांचा उजवीला पळाला बाजिंदा. गाड्या सुटल्या, दोन गाड्या बाहेर गेल्या आणि बाजिंदाची सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हरनी, त्याबद्दल भैया ड्रायव्हरला तीनशे रुपयाचा इनाम आहे आणि समायोजन करताना दोनशे दोनशे मनपूर्वक धन्यवाद. लढत चालू आहे, सुंदर लढत झाली. मागे एकोणीस लावून घ्या, मागे एकोणीस लावून घ्या. प्रत्येक गटामध्ये लढत आहे. अठरा पोहतोय, च्या अठरा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. लक्ष द्या, सुंदर, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये लढत चालू आहे. पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, तिच्यामुळे दुसरी गाडी बाद झाली. सुंदर गाडी पळते रामेश्वरीकरांची. उमा ड्रायव्हर रामेश्वरीकरांचा घरचा कॅन्सल आहे. गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक वीस सुटला, मागे एकवीस लावून घ्या. वीस पळतोय, दोन वरती आहेत शिंदेवाडीकर. हा बघा मध्ये जाणाऱ्यांची कला, जावा मध्ये. सुंदर, मागून आलेल्या गाड्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या, एक गाडी जाग्यावर राहिली. पाच पळत आहेत आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळत आहेत. दोन वरती सरदार आहे, तीन वरती बुधकरण जोडाकर आहेत आणि अध्यक्ष गाडी पळवत आहेत. बऱ्याच दिवस तिसरी खटाव, चौथी खटाव गाड्या सुटल्या. माईक बंद होतोय. सुटल्या, लढत चालू आली, लक्ष द्या. एक गाडी गेली वाया बुध मार्गे.
हात काढाय.
या गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. लक्ष द्या, सेमी फायनल तीन पळतोय.
ही अलीकडची एक नंबर.
प्रशांत व मागाशी गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. लक्ष द्या.
पलीकडच्या तासातले लागणार. पलीकडची दोन्ही पण टॉप. पलीकडची.
या अरा रा दोन गाड्या बाद झाल्या, एकच गाडी पळते, ती पण बाद आहे का बघा, फक्त खात्री करा. नाही झाली खाली बाद ती अजून. अरे जय हनुमान यात्रेनिमित्त आयोजित केलेलं ग्रामस्थ मंडळ पांगरखेल यात्रा कमिटी पांगरखेल आणि तरुण मंडळ पांगरखेल यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालेलं भव्य आणि दिव्य मैदान.
ऐ
आणि या मैदानाचा फायनल फेरा लढत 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 झाली. कितीने टावेल टाकले बघा.
ऐ, काय राव डोक्यात बाण आहे का? सगळं तुम्ही दिसला यात.
सगळ्यांना वाटलं मीच एक नंबर केला.